Hi friends, welcome back to my channel. आज आहे रविवार आणि इथे झालेली आहे बघा सकाळ आणि ही Aadu उठलेली आहे आणि रविवार असल्यामुळे आज तिचे पप्पा घरीच आहे. आणि बघा आता रविवार असल्यामुळे त्यांची सुरू असते इथे मस्ती. पहा, ही फुल मस्ती चालू असते तिची पप्पासोबत सकाळी सकाळी. तिला तर वाटत असेल रोजच रविवार असायला पाहिजे आणि पप्पाला सुद्धा वाटत असेल की रोजच सुट्टी असायला पाहिजे. हे पहा, त्यांची मस्ती अशी चालू असते. तिला पप्पासोबत खेळायला खूप आवडते. बघा, हे बघा, इथे ती खेळत आहे बॉल पप्पासोबत. पप्पाकडे ती फेकत आहे. बघा, हा मोठा बॉल आहे तिचा. हे बघा, बॉल पकडता आला नाही तिला इथे, तर बघा रागाने अशी बसली खाली. आता इथे बघा, माझी झालेली होती आंघोळ, देवपूजा झालेली होती. म्हटलं देवपूजा झालेली आहे आता, आता तुळशीला वगैरे आपण अगरबत्ती लावून देऊया. तर हे बघा, हे आमची मागची गॅलरी आहे. तिथे अशी थोडीशी 4-5 अशी कुंड्या आहेत ठेवलेल्या, जास्त काही अशी झाडं नाही आहेत, कारण की इथे जास्त स्पेस नाही आहे, छोटी आहे गॅलरी. हे बघा, थोडेच असे झाडं आहेत तुळशीचे आणि हे 2-3 असे झाडं आहेत. गॅलरी छोटी असल्यामुळे जास्त काही ठेवता नाही येत तिथे. हे बघा, असा व्ह्यू आहे आमच्या मागच्या गॅलरीचा. हे बघा, हा रोड आहे समोरचा मेन रोड. हे साईडची बिल्डिंग आहे आमची. हे बघा, हा असा व्ह्यू आहे आमच्या गॅलरीतून, मागच्या गॅलरीतून असा व्ह्यू आहे. बघा आमची गॅलरी छोटीशी. इथे आम्ही जास्त काही याचा वापर नाही होत, थोडं असंच झाडं वगैरे लावून ठेवले आहे तेवढंच. हे बघा, आता इथं रविवार आहे, त्यांना सुट्टी आहे, तर हे म्हणाले की मीच पोहे वगैरे करतो आज नाश्त्याला. तर बघा, इथे त्यांनी एक टोमॅटो, मिरची आणि कांदा कापून घेतलेला आहे पोहे बनवण्यासाठी. त्यांचं चॉपिंग खूप बारीक असते, व्यवस्थित असते, आपल्याला तसं जमत नाही. बघा, त्यांनी केलेलं आहे असं चॉपिंग. हे बघा, आता पोहे बनवण्यासाठी त्यांनी कढई ठेवलेली आहे, तेल टाकलंय, कांदा वगैरे भाजून घेतलंय, त्याच्यात सगळे मसाले आपले टाकत आहे, हळद, मीठ वगैरे, मोहरी, जिरा काय आहे ते सगळं मीठ टाकून घेतलंय त्यांनी. तसे ते छान बनवतात पोहे, फक्त त्यांना पोहेच बनवता येते, दुसरं काही येत नाही. पण तेवढंच असू द्या, एखाद्या वेळेस तेवढंच आपल्याला. बघा, इथे सगळं टाकून घेतलेलं आहे त्याच्यात. आता ते बनवतील पोहे, सगळं मिक्स वगैरे करून घेत आहे. शेंगदाणे टाकायचे राहिले होते, त्यांनी शेंगदाणे टाकलेत. मग तर हे सगळं आपण ताट वगैरे याच्यावर एक ठेवूया आणि मग त्याला वाफून घेतो.